नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता एकोणीसवा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्या अगोदर तुमचं पीएम किसान योजनेच्या यादीमध्ये नाव आहे का हे चेक करणं तितकेच महत्त्वाचं आहे. आणि हे नाव आपलं यादीमध्ये नवीन याद्या आल्या आहेत, त्या यादीमध्ये तुमचे नाव असेल तरच तुम्हाला या ठिकाणी हा एकोणीसवा हप्ता मिळणार आहे. तर तुमचं नाव हा यादीमध्ये आहे का नाही हे कसे चेक करायचे तेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून सांगणार आहे. परंतु त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवरती जायचं आणि तिथं सर्च करायचं पीएम किसान. तर पीएम किसान असं सर्च केल्यानंतर एक नंबरची तुम्हाला वेबसाईट दिसेल. तर त्या एक नंबरच्या वेब ऑफिशियल वेबसाईट दिसेल, तिथे क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर पीएम किसान योजनेची ऑफिशियली अशी वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल. आणि ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर पहा मित्रांनो, या ठिकाणी बघा ई के वाय सी. तर पहा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ई के वाय सी केलं असेल तरच तुम्हाला हे योजनेचे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. तर ई के वाय सी करण्यासाठी पहा इथे ई के वाय सी टॅब हा आपल्याला दिलेला आहे. तर या ई के वाय सी या टॅबवरती क्लिक करत तुम्ही संपूर्ण प्रोसेस पूर्ण करून तुमची ई के वाय सी करून घेणे गरजेचं आहे. तर ही ई के वाय सी केली तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. तर ई के वाय सी करणे सर्वांसाठी बंधनकारक आहे, कारण तरच तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ई के वाय सी तुम्ही जर केली नसेल तर ही ई के वाय सी लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करून घ्या. तर ई के वाय सी जर तुम्ही पूर्ण केली असेल तर तुम्हाला पहा या ठिकाणी पहा आपल्याला पीएम किसान योजनेच्या यादीमध्ये नाव आहे का नाही ते बघायचं आहे. तर पहा या ठिकाणी बेनिफिशरी लिस्ट हा एक ऑप्शन दिलेला आहे. तर या बेनिफिशरी ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पहा इथं state, district, sub district, block, village हे विचारलं जाईल. तर स्टेटमध्ये तुम्हाला पहा इथं स्टेटमध्ये तुमचं जे काही राज्य आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आणि इथं डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आणि इथं सब डिस्ट्रिक्ट, तर सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जो काही तालुका असणार आहे तो त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आणि ब्लॉक, ब्लॉक म्हणजे जो तुमचा जिल्हा आहे, ब्लॉकच्या जागेत तुमचा जो जिल्हा आहे तोच येथे येथे सिलेक्ट करायचा आहे. तर तुम्ही पहा इथं सर्व हे गोष्टी तुम्ही भरून गेल्यानंतर भरून घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी समोर तुमचं गाव निवडायचं आहे. तर या ठिकाणी पहा तुमचं विलेज या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर भरपूर असे यादी ही तुमच्या समोर येईल. तर या ठिकाणी यादीमध्ये निवड सर्व नावं बघून तुमचे जे काही गावाचं नाव आहे ते गावाचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करून समोर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता की तुमच्या पीएम किसान योजनेसाठी तुम्ही पात्र आहात का, तुमचं यादीमध्ये नाव आहे का, हे तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. पहा, इथं सिरियल नंबर, इथं फार्मर नेम म्हणजे इथं शेतकऱ्याचे नाव आणि इथं जेंडर दाखवलं जाईल. म्हणजे जो पीएम किसान योजनेचा जो लाभार्थी आहे तो महिला आहे का पुरुष आहे हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जा-, दाखवलं जाईल. आणि ह्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला हे पीएम किसान योजनेचे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. तर लवकरात लवकर तुमचे देखील नाव या पीएम किसान योजनेमध्ये आहे का नाही ते चेक करू शकता. पहिल्या पेजवर तुमचे नाव हे नसेल तर तुम्ही इथं पहा, भरपूर असे पेज दिलेले असतात. तर तुम्ही आता तुमचे नाव पहिल्या पेजवर नसेल तर तुम्ही दोन नंबरच्या पेजवर जाऊ शकता. तर ही लिस्ट अशी बदलत राहील आणि यामध्ये जे तुमचे नाव शोधून तुम्ही पाहू शकता. हे नाव जर येथे असेल तरच तुम्हाला येणारा हप्ता हा पीएम किसान योजनेचा हा मिळणार आहे. तर त्यासाठी यादीमध्ये नाव असणे हे फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम अगोदर पीएम किसान योजनेसाठी तुम्ही जर पात्र असाल तर तुमची के वाय सी होणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही जर के वाय सी केली तरच तुम्हाला या ठिकाणी यादीमध्ये नाव तुम्ही बघू शकता. के वाय सी जर नसेल केली तर तुमचं नाव इथं येणार नाही. तुम्ही जर के वाय सी व्यवस्थित पद्धतीने पूर्ण केले असेल तरच तुमचं यादीमध्ये हे नाव दिसेल. आणि यादीमध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर तुम्हाला शंभर टक्के येणारा जो एकोणीसवा हप्ता आहे तो केंद्र शासनाच्या माध्यमातून दिले जाणारे पैसे ते तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट शासनाच्या माध्यमातून डीबीटीच्या अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. तर लवकरात लवकर आपले देखील नाव हे यादीमध्ये आहे का नाही ते चेक करून घेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही होती या योजनेच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीपूर्ण आणि अचूक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रांना या व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील पीएम किसान योजना असो किंवा इतर गव्हर्नमेंटच्या कुठल्याही प्रकारच्या योजना असो त्या योजनेच्या बद्दलची सविस्तर अशी माहिती, अचूक अशी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. त्यामुळे तुम्ही देखील आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण भरपूर असे शेतकरी असतात की त्यांना काही योजना हे गव्हर्नमेंट जाहीर करतं आणि त्या योजनेची माहिती त्यांना या ठिकाणी माहीत नसते. त्यामुळे त्यांना देखील या योजनेची माहिती ही मिळावी आणि या योजनेचा सर्व लाभार्थ्यांना फायदा हा चांगल्या प्रकारे घेता यावा. त्यामुळे सर्व आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या योजनेच्या संदर्भात महत्त्वाची माहिती मिळेल आणि ते देखील या योजनेसाठी पात्र आहेत का नाही ते चेक करून या योजनेसाठी आपला अर्ज या ठिकाणी करतील आणि त्यांना देखील या योजनेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे लाभ हा मिळू शकेल. जेणेकरून भरपूर असे शेतकरी असो किंवा इतर काही निराधार व्यक्ती असो त्यांना या गव्हर्नमेंटच्या योजनाचा लाभ मिळावा यासाठी शासनाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे योजना ह्या राबवल्या जातात. त्यासाठी त्यासाठीच ही योजनेचे पैसे हे जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंतचे लाभार्थ्यांपर्यंत हे योजनेचे पैसे पोहोचावे हाच शासनाचा एक हेतू असतो, जेणेकरून गरीब लाभार्थी असणाऱ्या कुटुंबांना या योजनेतील पैसे मिळावे आणि त्यांना या मिळालेल्या पैशातून त्यांची जी असणारी आर्थिक अडचण आहे ती व्यवस्थितरित्या त्यांना पूर्ण करता यावी. या हेतूनेच शासनाच्या माध्यमातून विविध अशा वेगवेगळ्या योजना ह्या नागरिक राज्यातील गरीब कुटुंबांना, गरीब नागरिकांना, गरीब शेतकऱ्यांना ह्या योजना शासनाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे राबवत असतं. त्यामुळे या योजनेचा लाभ हा जास्तीत जास्त गरीब लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावा आणि त्यांना या योजनेतून चांगल्या प्रकारे फायदा हा मिळावा आणि त्यांचे जीवनमान आणि त्यांचे राहणीमान सुधारण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. या दृष्टीनेच शासनाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या योजना ह्या शासनासाठी रा लोकांसाठी राबवल्या जातात. त्यामुळे तुम्ही देखील आतापर्यंत सर्व योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला देखील माहीत आहे की योजनेचे पैसे हे आपल्याला मिळतात. त्यामुळे ज्यांना कोणाला या योजनेच्या संदर्भात काही माहिती नसेल तर त्यांना या व्हिडिओ पाठवा आणि जेणेकरून त्यांना देखील शासनाच्या सर्व योजनेची माहिती ही मिळेल आणि त्यांना देखील या योजने सर्व गव्हर्नमेंटच्या योजनेचा लाभ हा मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.